दोन कप चणा डाळ चांगली स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवली होती आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये उकडत ठेवली. तेल टोपशी तापून झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकू आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आहे आणि मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर आपण जिरा टाकूया. हे प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा. आता यानंतर कांदा टाकूया आपण त्यात आणि चांगलं मिक्स करू. कांदा चांगला शिजवून घेऊया आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत आपण. बघू शकता कांदा चांगला शिजलाय, अद्रक लसूण पेस्ट सुद्धा त्यात चांगली मिक्स झाली. आता आपण टाकणार आहोत मसाले. अर्धा चमचा हळद टाकली, दोन चमचे लाल तिखट. हा लाल तिखट नाही, आगरी मसाला आहे आमचा, घरगुती आगरी मसाला. आणि त्यानंतर गरम मसाला टाकणार आहोत. हे सुद्धा आम्ही घरी बनवलेलं गरम मसाला आहे. आणि चांगलं मिक्स करून घेऊया, चांगली ग्रेव्ही तयार होईल. थोडंसं पाणी टाकलंय आणि ही चांगली ग्रेव्ही तयार झाली आहे. थोडंसं आपण शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती चांगल्या प्रकारे ग्रेव्ही तयार झाली आहे. आणि ग्रेव्ही चांगली शिजल्यानंतर आता आपण त्यामध्ये चणा डाळ टाकणार आहोत. चणा डाळ आणि बटाटा सुद्धा टाकलेला आहे त्यात. ॲक्च्युली चणा डाळ जेव्हा आम्ही उकडत टाकली होती त्यातच आम्ही एक बटाटा सुद्धा टाकला होता. आणि अशा प्रकारे चांगली मिक्स करून घेऊया. आता ही थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. चणा डाळ आणि बटाटा उकडलेला आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला, त्यामुळे थोड्या वेळात ही होईल. आणि त्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आणि हां, मीठसुद्धा टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. मध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत कारण की आम्हाला रस्सा हवा आहे त्यामुळे.
तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे परतून आलाय, तुम्ही पाहू शकता. आणि हे शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडा वेळा मीठ टाकणार आहोत. तर ह्यामध्ये आपण थोडंसं वाटण टाकणार आहोत. तर वाटणामध्ये खोबरं घेतलेलं आणि मिरच्या आणि कोथिंबीर, हां अद्रक लसूण. आता आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत, चवीनुसार मीठ, आणि चांगलं मिक्स करायचं. आणि अर्थातच कोथिंबीर टाकणार.